तर मित्रांनो, विनायक दादा आले तर पूजा ताई आले, त्या ऋतू ताई आले, तर गेले त्या घरात.
माझं नाव घेतली
प्रसाद
होय मी आलो की.
मग तुमचंच नाव पहिल्यांदा घेतलं की.
सॉरी
दाढीवाला दादा दोन आले ताई आणि साडीवाले दोन ताई आले त्या. बस का आता?
बाया बाया आल्या त्या. अहो दाढीवाल्या दोन वहिन्या म्हणा हो.
हो. टाकला दादा एकच आलाय बघा.
आम्ही दादा म्हणल्यावर ही तुमच्या परत न ह्यांना तुम्ही काय म्हणला ताय म्हणल्यावर हे आमच्या कोण झाल्या बाय काय ते आमच्या
असू द्या, ती वहिनी म्हणाय शिकली होती, विसरून गेलं माझं आता.
आई विचारला होय हो का?
पण आता कसं झालंय, गाडी पूजा म्हणतात ती, पण आता मावळा दिवस. आता रात्रीचा पोरं घेऊन प्रवास करणं योग्य आहे का नाही तुम्ही सांगा कमेंट मध्ये. म्हणून आम्ही ह्यांना
बर मित्रांनो, रातचं प्रवास करणं योग्य नाही हे मला पण माहित आहे, पण आता कुठं रात्र झाली <laughs> ही मला पण माहित आहे. आम्ही काय करतो
अहो आता दिवस पूर्ण मावाळा आहे आता.
पण मलाही काय मला बर बर मी सांगतो तुम्हाला काय, तुम्ही आम्हाला जाऊन देत नाहीत ना, बरोबर आहे.
आता इथं अजिबात हलायच नाही. हा हा
बरं एक आपण आता एक जोक सांगतो तुम्हाला काय, तुम्ही आमच्या इकडे आलाय काय
होय
आलाय.
आणि मी तुम्हाला राहावं म्हणलं, किती वाजता? बारा साडे अकरा वाजले, मग तुम्ही राहणार का जाणार निघून?
राहणार की.
या माणसाला सांगा.
माणूस म्हणला मला नवीन
आयला पुढच्या वेळेस राहतो म्हणलं की राव.
हो का, ऐका, ही माणूस राहील ना आमच्या इकडं, आम्ही पण राहत नाही तुमच्या
जागी झोप येत नाही.
आहो मी राहिली होती का नाही?
इकडं, मग तुम्ही पण राहा इथं, आम्ही पण राहतो तिथं जातो.
मी राहिली होती का? तिथं राहते मी, मी बी इथं राहते, तुम्ही बी इथं राहा.
बरं चला माझ्या बरोबर पंढरपूरला, आपण घरी पूजा करू मस्त.
नाही नाही, आमची बुलेट नाही उद्या, पण तुमच्या बुलेटची पूजा केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
या दोन्ही पण तायांना घेऊन जाऊ. माझी कुठं बुलेट आहे इथं? हा तुमचीच बुलेट आहे ती.
लबाड बोलताय
ए! ए! कुठं चालले? आ!
कुणाच्या गाडी?
माझी
अगं विनायक दादाची गाडी आहे आपली नाही.
माझी बाय माझी गाडी आहे काय तुझ्या आईला माझं फेफडं बाहेर आलं तर बाहेर उठून दगड ओळखाय गेलो ती दगड
शांत व्हा, गाडी माझी.
तुझी बसला दगड बघ कसला मोठा आहे.
गाडी लागा तिकडे लावून यायला पाहिजे होतं लांब.
बसला असता म्हणजे विषय संपला असता.
आईला मग काय
निम्मी ताय चुलीचं फक्त दगड बुलेट साठी ठेवले ते आम्ही तिथं.
त्या बुलेटसाठी ठेवली ते.
आमच्या इकडे लावा बुलेट.
तुम्ही बुलेटच घ्या, तुमचा चकनाच आहे बघा.
आणली हो दारात आपण. कश कश कशी कशी बी आणली बरं दारात.
आणि माझी बुलेट हवं तसं म्हणणं का, तसं म्हणणं
ए आपलं स्वप्न होतं पहिल्यांदा आणणार, पुन्हा नाही येऊ दिले तरी चालेल इथं.
पण दारातच आणणार. हा लावा ताकद आणली बुलेट, तुम्ही बसा मी उठतो सरका.
लावा
मायला झुकेगा नाही साला.
एकदा आपलं आपलं स्वप्न होतं, घेतल्या घेतल्या दारात घेऊन येणार इथं.
ती विनायक दादाची ताई मला माहिती आहे.
चेंज केली बुलेट बिना काही घरात तिथं
होय घरात असते.
माझ्या गाडीला नंबर आलाय.
नंबरच नाही. हाय का ह्या गाडीला कुठं आहे नंबर?
त्या गाडीला नंबर नाही, नवीन नंबरच नाही आहे.
नवीन चेस हात्यार आहे. हाय का नंबर? कुठे दिसतोय का? अजिबात नाही. हाय का?
ए पूनम ताई, पूनम ताई, हो निलेश भाऊ,
फसली काय? हाय का नंबर?
आय, थांब पुन्हा.
ए ए,
हो ए अहो
कुठे कुठे चालली तू?
बघायचं का तुम्हाला?
चकारलीस का?
बघायचं का तुम्हाला?
चकारलीस का तू?
हा बघायचं कुणाची बुलेट आहे मग?
हा कुणाची आहे म्हणजे?
हा
माझी आहे.
मला कानातलं घेताय का?
थांबा थांबा, ओ ओ थांबा, माझ्या भावाच्या तुमच्या
माझी नाही, माझी नाही,
मग असू द्या.
माझी नाही.
मग चढवताय का त्यांची त्यांची मग?
दक्षिणा मोठी दक्षिणा एक लाख रुपये ठेवा आणि मग चला चला
चला हाय तेवढं ठेवते पैसा. ए, पूजा नको ते जायचं तुया.
चला.
ए, अगं पण पैसेच गावं नाही तर घरातलं.
आईला राहू द्या, मी माझ्या हाताने ठेवतो घरी गेल्यावर.
ए, प- दालपड दुखायला लागली
हे माझी पॅन्ट यानं घातली या.
ए सर तिकडे पॅन्ट काढू पक्षी
घरात
लगा लगा पोरग वाळू खातोय की इकडं?
कुणा ए नाही
नाही वाळू खातो नाही तू. आ कर करा. हा आयला मला वाटलं खातंय का कोणाचं.
ओय पोरगी माती खायला लागली.
ती तुमची वार उडणार आहे.
आकर आकर.
तुमच्यात तुम्हाला आकरत नाही.
हो ऐका, पूनम ताईनच माती खाल्ली बघा तुम्ही का करायला लावा.
ओईला घ्यावं.
मला माहित आहे बुलेटच्या मागे गेलं नाटक, बुलेटचं गेलं पण मागे गेलं त्या
ओ, हिला घ्यावं, आमचं व घेतच नाही तर हिला बी घेत नाही तर मला बी घेत नाही तर.
मागे घे राव.
बारकं आहे का आता?
हे हे चुकीचं आहे.
लोणल्याचं लोणलं आहे की. बारकं आहेत काय?
ह्यांना गेलं काही बरं काय ते मला पण घेत नाही आणि ह्यांना पण घेत नाही. माझी बायको माझ्या असं पाय टाकला तर मला चपटा घालून पलीकडे ढकलते, आणि तुम्ही म्हणताय मला पण घ्या आणि हिला पण घ्या. ती बिचाराची साईज बघा काय वाळून चाललंय तुमच्या टेन्शन. हा
इग्नोर करतो तुझी ऐका ना.
मग काय करमलं का काय? हे तर कसं आहे वातावरण, काय करमतंय ना मस्त पैकी.
भारी आहे वातावरण.
हा मोकळे हवा बिवा कशी आहे?
चला की जाऊ तिकडे, तुम्हाला नाही म्हणलो
चांगलं चांगलं
हवा कशी आहे? हवा कशी आहे मोकळी?
भारी आहे.
अयो तुम्हाला तुमच्या भावाला.
हा मस्त.
मग तुमचा भाऊ त्यांचा भाऊ कोण आहे? तुम्हीच आहे.
अगं नाही, ती ओरिजिनल ते करते ती पुण्याचं. आम्ही गेलो तर त्यांच्याकडे जातो या. बिरुबा लक्ष राहू दे, दगड आहे ती बिरू.
ते घरला घरच सोडत नाही ते.
तुमच्या बायकोला म्हणलं तसला इंजिनियर काय म्हणते ती काय वेबसाईट बनवून द्या म्हणलं, आमची चटणी काय यांची लागा काय लागा वेबसाईट बनवून दे नाही तिला
वेबसाईट आमच्या बायकोला नव
वेबसाईट. आपण इकडे आलो, इकडचं खाल्लो, त्यामुळे इकडची भाषा थोडी बोलायला लागते.
मेवणे बायकोला म्हणा.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि Oh no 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 problem, not problem.
आम्ही असं कधीच बोलत
Oh you know just grab the money or the power of the
लगा असं shining असं असं करून काय केस लय तुला एक केस दिली म्हणून द्यावा ना सारखं.
गॉड गिफ्टेड आहेत.
हा
ए गॉड गिफ्ट तुला पण त्या डॉक्टरने
ओ वहिनी
अहो गॉड गिफ्ट आहे म्हणतात तो, कापायला चला म्हटलं
सांगितलं कळलं या.
तुम्हाला एक सांगतो, ह्या केसाकडे बघून त्या दिवशी पुन्हा इतक्या जणीने हात केला, मला वाटलं मलाच
केस. हा
कशात कशात
करते त्या का बरोबर, पुन्हा बघतोय तर ह्याच्याकडे करते त्या.
आम्हाला ह्यांना काय वाटलं
होय.
एवढा हेडस आहे का मी?
हे.
हा जाऊ दे, काय विषय नाही.
ओ दगड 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 तोंड तोंड
खातय का ती?
नाही खात नाही खात दगड खात नाही.
हा
ह्याच्याकडं आणि पुरी पोरं बघत नाही आणि पोरी म्हणताय राव.
विनू बायाकडे बघत होती बघ.
बघाय की पोरं बघून पोरी बघू द्या.
विनू बायाकडे बघत होती
प्रसाद दादा कसा आहे आपला हत्यार?
हे एक नंबर आहे.
नाद करायचं ना ओके, नादच करायचं नाही.
घेतली बरं का तुम्ही गाडी? खरंच घेतली तुम्ही गाडी. गाडी यांनी घेतली बघा.
आता किती
अहो खरंच घेतली यांनी.
दादा, आजच्या दिवस तुम्ही गप बसा, आजच्या दिवस गप बसा, का तर गो होईल.
अ आता सांगितलं तर काय नाही नाही आता सांगितलं तर काय अडचण नाही आपल्याला. एकदा दारात आपलं स्वप्न होतं, दारात आणली.
हा, ही बुलेटवर आले ती मग ही कशा तुमच्या बोकांडी बसून जायचं ती काही नवरा बाई.
उल्लू बनाया बडा मजा आया, ए गंगे हातरून टाक, ए नरसाळ्या पडगे बदा बदा.
नरसाळे म्हणल्यावर ऋतुवाहिनीवर बघायला लागली.
मला वाटतं सारखं बायकोला हातून टाकताय का?
आमची आमची बायको कोणी बघा कशी खाटव बसली इकडं.
त्यांची
का बसली अशी ग?
माझं तुम्ही डोकं खाऊ नका ग माणसाला, म्हणून मी शांत आहे. तीन तीनदा चिरटीला माणसाला घालवताय.
मग तुला काय तुला काय वाटतं तुझ्या शेजारी बसावी?
ते रडायला लागल्या,
माझ्या शेजारी नका बसू, तिकडे लांब चार हात भराया.
रडायला लागल्या.
रडा का बरं लागली? बर बरं बरं रडा कशी लागली?
मला की सर मी रडती या. होय, रडती तेव्हा मी तुमच्यासारखं रडवी मी. ए, करताय.
रडा का बरं लागली? र- रडू नको, आपण बी निवांत एका नशीब बसू.
हम्म.
हो
मंजिलों उन्हीं को मिलती है जिनके सपनों में
पुढचं काय?
बुलेट होती.
बुलेट होती है.
जाऊ द्या या चक्कर मारून. बडबड बडबड.
तुम्हाला बुलेट येते का? बुलेट येते का? काय म्हणते? शिकवायला लागलं.
पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.
एक एक बुलेट घ्या आणि त्या बुलेट संगत लगीन करा आणि भाकरी काढून त्या बुलेटलाच करायला हवा.
नहीं नहीं, तुम्हाला ही म्हणते बुलेट येते का? हम जब जिधर भी पैर रखते हैं वो खुद ना खुद चलने पड़ते. म्हणा डायलॉग असला गप्पच बसते ती.
आपली बुलेट आहे.
मग आपली बुलेट आहे, नाच करायचा नाही. कशी दिसते बुलेट?
कशी
कशी दिसते बुलेट? नाच करायचं नाही. बघा, ओरिजिनल बुलेट आहे.
सर शिकवतो ना, मागे सर जरा.
किली कुणाची आहे?
सर मागे, सर मागे सर, सर
बघा सर, बुलेट आहे बुलेट. बघा.
काय अग कितीही करशील हा?
बाय बाबा माझी बुलेट तर बघ.
आता गाडी कुणाची हाय?
आपली
ए, इकडे आता. चावी माझ्याकडे आता.
आपली गाडीच नाही.
हा, मग तीच पाहिजे तुम्हाला.
तुम्ही नाही दादा, तुमची तुम्ही तिकडे बघून घ्या. काय करायचंय मला?
ऐकू नाही मला काय झालंय कोणास ठाऊक.
राहू दे ही चावी तुम्हाला, माझ्याकडे दुसरी चावी आहे, मी ती चावी घेऊन बुलेट घेऊन जाता.
ए गॉड गिफ्ट ये इकडं. तिकडं कोण नाही गावणार, घर पण नाही तिकडं. ढेकळा आहे ती बघून येशील माघारी. ढेकळा आहे ती ढेकळ.
दिघे चावी.
हो पूनम ताई, चला जाऊ का?
जावा जावा.
गाडा हाल.
कुणाला हार घाल तुम्हाला?
अहो का मला नाही हो, त्या गाडीच्या माझ्या
यांना.
गाडीला.
लक्ष्मी गाडीत किती भारी दिसते. मायला हिच्या. बायकोपेक्षा भारी माझी बुलेटच दिसते.
नाद करायला नाही आपल्या लक्ष्मीचा.
अय, एवढं लक्षात ठेवा, बुलेट घ्यायला बायकोनच एक लाख दिले तर.
हाताला कांटा खाली यायला लागले.
आयो!
हा.
बायकोच्या जीवावर गाडी घेतली रे देवा.
माझी बायको माझा जीव आहे.
हा, गाडीला पैसे दिला म्हणून
हॅशटॅग बायकोच आहे. माझी मुलगी माझा जीव आहे. हॅशटॅग.
बायको जीवाय म्हणलं पोरगी हाणाय झाली.